कालभैरवजयंती बारा नोव्हेंबर म्हणजे येत्या बुधवारी कालभैरव जयंती आहे. कालभैरव देवता हे आपल्या आयुष्यातले दुःख, अडचणी, संकट हे काढून टाकण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे देवता आहेत. बघा तुम्ही, आपण शंभर टक्के अगदी धुतलेल्या तांदळासारखे नसतो. प्रत्येक माणूस त्याच्याकडून काही ना काही कळत नकळतपणे चुका होत असतात, काही पापं होत असतात. तर त्यामुळे आपण जर कालभैरव जयंती साजरी केली तर त्या दिवशी काही सेवा केली, कालभैरवनाथांच्या मंदिरात जाऊन नैवेद्य अर्पण केला तर आपल्याकडून कळत नकळतपणे झालेल्या काही चुका असतील, पापं असतील तर ते नष्ट होतात. जेव्हा हे पाप नष्ट होतात तेव्हाच आपल्या आयुष्यात सुख येतं. आपण काय करतो, फक्त देवाला सांगतो, देवा मला हे दे, मला ते दे, पण आपण झालेल्या केलेल्या चुकांचे आपल्याला बुक दुःख भोगावेच लागणार आहेत. आयुष्यात दुःख येतच असतं, ते तितकंच सत्य आहे. त्यामुळे हे सत्य स्वीकारून आपण आपल्या पापांचं, काही चुकांचं प्रायश्चित्त केलं पाहिजे. तर त्यासाठी कालभैरव जयंती हा संपूर्ण दिवस आहे आणि तो कसा साजरा करायचा आहे, त्या दिवशी कुठली सेवा करायची, त्यानंतर कुठल्या एका स्तोत्राचा आपल्याला पठण करायचे ज्यामुळे घरामध्ये कटकटी, भांडणं होत नाही. आणि कालभैरवनाथांचं मंदिर इथे म्हणजे तुमच्या जवळपास नसेल तर काय करायचं, ही सगळी माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्या आपले दुःख, त्रास, घरातली नकारात्मकता, शक्ती, जादू, टोटके, भूतबाधा, करणी बाधा हे सगळे नाहीसे करण्यासाठी तुम्हाला कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरवनाथांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. तुमच्या घरामध्ये बघा सतत कलह होत असतील, दुःख येत असेल, आजारपण येत असेल, त्रास होत असतील, कधी कधी आपण म्हणतो ना बघा माझ्या घराला कुणाची तरी नजर लागलेली आहे असं तुम्हाला वाटत असतील, हे सगळं नाहीसं करण्यासाठी तुम्हाला कालभैरव जयंतीच्या दिवशी काही उपाय करायचे आहेत. आणि बघा कालभैरव देवता हे वाईटांना कठोरातली कठोर शिक्षा देत असतात, तर त्यामुळे आपण जर हा दिवस साजरा केला तर शंभर टक्के आपल्याला त्याचा लाभ होणार आहे. आपल्या केंद्रामध्ये swamisamarth महाराजांच्या केंद्रामध्ये, मठामध्ये हा दिवस अगदी छान साजरा केला जातो. या दिवशी कालभैरव अष्टक स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये कालभैरव अष्टक स्तोत्र आहे, मी तुम्हाला त्याचं डिस्क्रिप्शनमध्ये देखील देते. आणि कालभैरव स्तोत्र हे आहे की इतकं पॉवरफुल की बऱ्याचदा सेवा दिल्या की कोणाकडे काही पैसे अडकले असतील ते मिळवण्यासाठी, किंवा घरामध्ये एखादा मुलगा, दहापैकी नऊ मुलं ते अगदी हट्टी आहेत, तापट आहेत, मोबाईल पाहिजे, गाडी पाहिजे, त्यानंतर लॅपटॉप पाहिजे आणि काही ना काही अतिशय विक्षिप्तपणे वागत आहेत घरातले लोक, मुलं मुली घ्या, घरातले माणसं घ्या, असं जर तुमच्या घरामध्ये होत असेल तर चुकूनसुद्धा तुम्ही जो कालभैरव जयंतीचा दिवस आहे तो विसरू नका. त्या दिवशी सांगितलेल्या सेवा उपाय करा. जे लोक विचित्र वागतात ना तर त्यांना कालभैरव जे आहे ते सरळ करतात, म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. अजून काही लोक बघा असे असतात जे नेहमी दुसऱ्यांबद्दल सगळ्यांबद्दल वाईट बोलत असतात, त्यांच्या डोक्यामध्ये नेहमी वाईट विचार असतात. आपल्या घरात सुद्धा असे लोक असतील, कोणाचं त्यांना चांगलं बघवत नाही, म्हणजे कोणाचंही कधी चांगलं कोणाशी वागलं तर ते त्यांना बघवत नाही. वाईट कृत्य करणारे जे असतील तर त्यांच्यासाठी चांगला चान्स आहे, घरातल्यांनी त्यांच्यासाठी ही सेवा करा आणि ते ऐकण्या इतपत तरी ठिकाणावर येतील, त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही ही सेवा करून घेऊ शकता. आणि जे कालभैरवनाथ आहेत त्यांच्याबद्दल म्हटलं जातं की कालभैरवनाथ हे वाईट कर्माचा सगळा हिशोब ठेवत असतात. वेळोवेळी बरोबर त्या माणसाला ते त्यांची अद्दल घडवतात. वाईट कृत्य करणाऱ्यांना, अनैतिक कृत्य करणाऱ्यांना ते शिक्षा देत असतात. म्हणूनच तुमच्या मनामध्ये कसली भीती असेल, आपल्याकडून काही चूक झाली आहे, पाप झालं असेल तर तुम्ही स्वतः त्यांना शरण जा. कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्ही तुमच्या पापांचं प्रायश्चित्त करा. तर हा दिवस कसा साजरा करायचा? शुभ दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं असतं. अगदी आठ नऊ वाजता वगैरे उठू नका, जास्तीत जास्त लवकर उठण्याचा प्रयत्न करा. सूर्याला आंघोळ, आपण आंघोळ झाली की सूर्याला अर्घ द्यायचा आहे. आपल्या मुख्य दरवाजा वगैरे साफ करून घ्यायचा, कारण आपल्याला पूजापाठ करायचे असते. त्यामुळे पुण्य मिळण्यासाठी आपले पहिले घरातली स्वच्छता महत्त्वाची आहे. देवांची तुम्ही व्यवस्थित आंघोळ घाला. त्यानंतर कालभैरवनाथांची जर मूर्ती फोटो असेल आपल्या देवघरामध्ये नसतोच तो, पण भगवान शिव आणि कालभैरवनाथ हे एकच आहे. त्यामुळे बघा एक ते रूप आहे. त्यामुळे तुमच्या देवघरामध्ये महादेवाची पिंड असं म्हणजे असतेच. बऱ्याच देवघरामध्ये जे महत्त्वाचे देव आहेत त्यापैकी शिवलिंग, महादेवाची पिंड ही असतेच. तर महादेवाच्या पिंडीचा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अगदी पाण्याने दुधाने तुम्ही अभिषेक करा. त्यानंतर तुम्ही बेलपत्र अर्पण करा आणि त्यानंतर तुम्हाला कालभैरव जयंतीच्या दिवशी बघा छोटीशी माहिती आहे ती तुम्हाला वाचून दाखवते. या दिवशी तुम्हाला दुपारी बारा वाजता भगवान श्री कालभैरवांचा जन्म झाला. त्यामुळे या दिवशी दुपारी चार वाजेपर्यंत कालभैरवनाथ जे आहेत त्यांची आपल्याला सेवा करायची आहे, त्यांचा आपल्याला मान सन्मान करायचा आहे. तुम्हाला तुमच्या जवळपास कुठे कालभैरवनाथांचं मंदिर वगैरे असेल तर ते निक नक तिथे नक्की जा. जात नसाल कधी तर त्या दिवशी तरी नक्की जावा, तुम्ही खूप भाग्यवान आहात. आणि बऱ्याच ठिकाणी ना हे मंदिरं नसतातच, काही ठराविक ठिकाणं आहेत जिथे हे मंदिर आहे. कालभैरवनाथांचं मंदिर बघा आपल्याला नाही मिळालं तर आपण काय करायचं, आपले swamisamarth सेवा केंद्र आहे, त्या केंद्रामध्ये कालभैरवनाथांचा फोटो ठेवलेला असतो, तर तिथे तुम्ही जाऊन मानसन्मान ठेवला केला तरी चालतं. आणि जर तुम्हाला मंदिर मिळालं तर आवर्जून तिथे जाऊन तुम्ही कालभैरवनाथांचा मानसन्मान करा. जो काही नैवेद्य आहे तो दाखवून या आणि तुम्ही तुमच्या चुकांची, तुमच्या काही केलेल्या प्राय गोष्टींची प्रायश्चित्त करून या. आणि भग किंवा मग भगवान शिवाचं मंदिर जरी जवळपास कुठे असेल तर तिथे घरात घरच्या घरी तुम्हाला सांगते तिथे जाऊ शकता भगवान म महादेवाच्या मंदिरात, किंवा घरच्या घरी आपल्याला कालभैरवनाथांना खडीसाखर नारळ अर्पण करायचं आहेत आणि ते अर्पण करायचं आहे. आणि नंतर ते तुम्हाला दुसऱ्या दिवशीच उचलायचं, म्हणजे आपल्या देवघरामध्ये आपण अर्पण केलं की नंतर ते आपल्याला दुसऱ्या दिवशी आपण ते नारळ जो आहे तो फोडून खाऊ शकता आणि ती खडीसाखर सगळ्यांनी प्रसाद म्हणून घ्यायचा आहे. त्यासोबत आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे. कुठल्या नैवेद्य आहे बघा, महत्त्वाचं आहे वांग्याची भाजी किंवा भरीत आणि बाजरीची भाकरी आणि कांदा, लिंबाची फोड असा नैवेद्य अगदी साधा आहे. हा नैवेद्य कांदा आणि लिंबाची फोड, वांग्याची भाजी, बाजरीची भाकरी असा नैवेद्य तुम्हाला इथे जवळपास कुठे कालभैरवनाथांचं मंदिर असेल तिथे, किंवा तुम्ही जर घरामध्येच हे करणार असाल महादेवाच्या मंदिरात जाऊन देखील आपण करू शकता, किंवा आपण घरी देखील हा नैवेद्य दाखवू शकतो. अगदी साधासुद्धा नैवेद्य आहे. आणि त्यानंतर आपल्याला तीन वेळेस किंवा पाच वेळेस किंवा अकरा वेळेस आपल्याला कालभैरव अष्टक स्तोत्र हे म्हणायचं आहे. थोडंसं अवघड आहे, पण जे नित्यसेवा करतात, आता जे सेवेकरी आहेत त्यांचं अगदी दोन मिनिटात होतं बरं का हे, कारण आपण रोजच्या रोज रोजच्या आपल्या नित्यसेवेमध्ये कालभैरव अष्टकम संध्याकाळी घेतच असतो. किंवा तुम्हाला अकरा वेळेस नाही जमलं तर किमान दोन वेळेस, तीन वेळेस, पाच वेळेस तरी तुम्ही घ्या. जास्तीत जास्त तुम्हाला किती दहा ते पंधरा मिनटं लागतील. त्यातले बऱ्यापैकी शब्द हे थोडे संस्कृत आहे, त्यामुळे अवघड वाटेल जर नवीन कुणी सेवा करणार असेल तर त्यांना. आणि नाही तुम्हाला जमले ते तितकं ते पा पठण करणं तर तुम्ही मोबाईलवर लावायचं आणि आपल्या देवघरासमोर हात जोडून बसायचं. ते अकरा वेळेस, दोन वेळेस, जितक्या वेळेस तुम्हाला वेळ आहे तितक्या वेळेस ते मोबाईलवरचं पूर्ण हे होईपर्यंत, म्हणजे यूट्यूबला मोबाईलवर लावलं तरीही चालतंय. आसन घेऊन बसा आणि बाजूला आपल्या घरातले सगळे बसले तरीही चालेल आणि सर्वांनी सेवा केली तर अगदी चांगलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कालभैरवनाथांना या दिवशी संध्याकाळी तुम्हाला जिलेबी, ठीक आहे, जिलेबी जी आहे ना, जिलेबी, उडीद डाळ आणि नारळ, तुम्हाला सांगते जिलेबी तुम्हाला त्यांना अर्पण करायची आहे. त्यानंतर प्रसाद म्हणून सगळ्यांनी इतरांनी ती वाटून घेऊ शकता. जिलेबी अर्पण करून सांगितलेला नैवेद्य, नारळ, खडीसाखर आपल्याला अर्पण करायचे. मनोमन कालभैरव अष्ट नाथांकडे आपल्याला सगळ्या चुकांची क्षमा मागायची आहे. कळत नकळतपणे जे काही छोट्या मोठ्या चुका पाप माझ्याकडून झाले असतील त्याची माफी मागायची आहे. माणूस म्हटलं की आपले शंभर टक्के परफेक्ट नसतो, त्याच्याकडून चुका होतच असतात. त्यामुळे प्लीज तुम्ही कालभैरवनाथांकडे नाक घासून माफी मागा आणि माझ्याकडून काही चुका झाल्या असतील त्याबद्दल क्षमा असावी असं म्हणा. आपल्या चुकांमुळे आपण काही दुःख, अडचणी, संकट जे काही भोगत असतो ना, त्यानंतर बघा ते कमी होतील. त्यानंतर तुम्हाला जवळपास कुठे कालभैरवनाथांचे मंदिर नसेल तर भगवान महादेवांच्या मंदिरात जायचे. शिवलिंगाच्या इथे तुम्ही तुमच्या देवाऱ्यामध्ये सुद्धा हा नैवेद्य ठेवू शकता किंवा तुम्ही जवळ जर महादेवाचं मंदिर आहे तर तिथे सुद्धा जाऊन हा नैवेद्य ठेवू शकता. घरातल्या सगळ्या कटकटी, बाधा, अडचणी जे काही असेल ना तर ते शीघ्र त्याचा प्रभावी उपाय आहे, शीघ्र कमी होतो. नवरा बायकोंची भांडण, त्यानंतर नोकरीमध्ये काही समस्या, मुलबाळ न होणं, ह्या गोष्टी ज्या आहेत अगदी छोट्या मोठ्या समस्या आहेत. हा दिवस एकच दिवस असतो वर्षातून एकदा, कालभैरव अष्टमी, कालभैरवनाथांच्या जयंतीचा आपल्याला कालभैरव अष्टकाची सेवा करायची असते आणि हा नैवेद्य अर्पण करायचा असतो. सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये नोकरी, भांडणं, त्याच्यानंतर काही कर्जाच्या गोष्टी असतात, आपल्या समस्या असतात का आणि आपण काही कर्ज घेतलेलं असतं ते फेडायचं आहे. आपल्या स्वभावामुळे एकमेकांमध्ये वाद होत आहेत, तर ह्या सेवा जर केल्या कुठेतरी ते कमी होतात आणि आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळते. म्हणून सर्व मनोकामना पूर्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, आपल्याला हा साजरा करायची. अशी सेवा केल्यामुळे आपल्याला जे काही दोष लागले असतील ते निघून जाण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. कोणी चुकीच्या मार्गावर चालत असू द्या तर त्यांना देखील तुम्हाला ठिकाणावर आणण्यासाठी कालभैरव अष्ट कालभैरव जयंती जी आहे ती तुम्हाला साजरी करायची आहे. प्रत्येकाने हा कालभैरव जयंतीचा दिवस जो आहे तो ह्या पद्धतीने साजरा करायचा आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. तुम्हाला जितकी जास्त जमेल तितकी जास्तीत जास्त सेवा करा. एक वेळेस असू द्या, पाच वेळेस असू द्या, तीन वेळेस, एक्कावन्न वेळेस सुद्धा करणारी लोकं आहेत. अहो भैरवचंडी जेव्हा घेतली जाते, भैरवचंडीमध्ये तर दुर्गा सप्तशती पाठासोबत कालभैरव अष्टकम ही सेवा केली जाते ना, जेव्हा जेव्हा दुर्गा सप्तशतीमध्ये उवाच हा शब्द येतो तेव्हा तेव्हा कालभैरव अष्टकम म्हटलं जातं. म्हणजे जवळजवळ चौसष्ट वेळेस कालभैरव अष्टकम होतं जेव्हा दुर्गा सप्तशती वाचन होतं. ह्या पद्धतीची भैरवचंडी देखील करणारे लोक आहेत, भरभरून सेवा लोक करता आहेत. त्यामुळे आपल्याला फक्त अकरा वेळेसच करायचं आहे, कालभैरव अष्टकम म्हणायचं आहे आणि हा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि आपल्याला ही जयंती ह्या पद्धतीने साजरी करायची आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक, एक कमेंट करायला विसरू नका. रोजच्या रोज आपल्या चॅनलवरती सेवेचे माहितीपूर्ण व्हिडिओ येत आहेत, जास्तीत जास्त शेअर देखील करा, कारण कालभैरव जयंतीचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा दिवस साजरा करायचा आहे, कोणतीही सेवा विसरायची नाही आहे. तुम्हाला जरी कालभैरव अष्टकम वाचता नाही आलं, थोडेसे अवघड शब्द आहेत, तुम्ही यूट्यूबला लावून ते ऐकू शकता. ऐकलं तरी त्याचं तितकंच महत्त्व आहे.
त्यामुळे आजचा हा व्हिडिओ आहे कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक, एक कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आपल्याला असेच सेवेकरी घडवायचे आहे, त्यामुळे आपले माहितीपूर्ण व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पोहोचण्यासाठी शेअर देखील करा. परत भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री swamisamarth.